काळं दिसते का? श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. Ashwini somoshi या चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. Ashwini somoshi या चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. राहुल पाटील ताई, काम चालू आहे का?
राहुल पाटील ताई, काम चालू आहे का?
हो हो हो, काम चालू आहे. हो दादा, काम चालू आहे, ब्लाऊज कटिंग करीत आहे.
लाईक केलं म्हणतात.
धन्यवाद धन्यवाद राहुल दादा. कुठून आहात राहुल दादा तुम्ही? नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कुठून आहात? नवीन असेल तर नक्की व्हिडिओ Ashwini somoshi या चॅनलवर जाऊन बघा. व्हिडिओ कॉमेडी व्हिडिओ असतात त्यांचे. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी प्रकट दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. स्वामी प्रकट दिनाच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. राहुल, कुठून आहात दादा तुम्ही? हो बाबा, ती बॉटल आण, बॉटल आणला असा. श्री स्वामी समर्थ सर्वांना. कुठून बघताय तुम्ही दादा?
नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा. Ashwini Somoshi चॅनलमध्ये कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की जाऊन बघा. व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा. भरपूर जण आहे, कॉमेंट्स करा. कुठून बघताय? मी कर्नाटकहून बोलत आहे तुमच्याशी. राहू दे, राहू दे, कामच आहे. कुठून बघताय? धन्यवाद सर्वांना. लाईक आणि शेअर. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
सचिन कापसे हाय.
हाय हाय सचिन दादा, हाय. झाले का दुपारचे जेवण? सचिन दादा, कुठून आहात आपण? कुठून आहात? नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Ashwini Somoshi चॅनल कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की जाऊन बघा दादा. व्हिडिओ कसे वाटतात ते सांगा. कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की जाऊन बघा. काय करतात? ब्लाऊज कटिंग करते दादा. मी लेडीज टेलर आहे. ब्लाऊज कट करते. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. ते काय येतं मध्ये काहीच नाही दिसत.
नाही.
कुठे? कर्नाटकला आहे. कर्नाटकहून बोलत आहे. पण आपण कुठून आहे दादा? मी कर्नाटकहून बोलत आहे तुमच्याशी. तसे आमचे गाव पुणे, पुणेकर आहोत. मिस्टर जॉबसाठी इकडं आहे कर्नाटकला, त्यासाठी कर्नाटकहून बोलत आहे तुमच्याशी.
कमेंट चांगल्या करा.
ते डिलीट हे करते का?
नाव नाही दिसत ना.
हा, तेच की माझ्याशिवाय काय लोक. कॉमेंट्स चांगल्या करा.
कॉमेंट्स चांगले करा. श्री स्वामी समर्थ सर्वांना. नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. काय ग बाई, हा झाले का? आली का आठवण तुला मम्मीची? तुला मी म्हटलं का आईस्क्रीम खायची, मम्मी संग बोलायचं, तू काय म्हटली आईस्क्रीम खायची?
अमोल दादा हाय मॅम.
हाय अमोल दादा, हाय. श्री स्वामी समर्थ. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Ashwini Somoshi channel comedy video असतात, नक्की जाऊन बघा. व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा. कुठून बघताय? मी कर्नाटकहून बोलत आहे तुमच्याशी. भरपूर लोक आहे, कुठून बघत आहात? कॉमेंट्स करा, कॉमेंट्समध्ये सांगा कुठून बघताय. लाईव्हला आल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद. असा सपोर्ट करत राहा.
प्रमोद दादा म्हणतात तुमचे नाव काय आहे?
प्रमोद दादा, माझे जे आयडीला नाव आहे Ashwini somoshi, तेच माझे नाव आहे. Ashwini somoshi माझे नाव आहे. माझ्या आयडीचे नावही Ashwini somoshi आहे. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Ashwini somoshi channel comedy video असतात, नक्की जाऊन बघा. व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा. त्या कॉमेंट्स कसं काय
ते ते कॉमेंट्सवर हे करून बघ बरं. होत आहे का?
नाही झालं ना? झालं बघ.
धनाजी दादा हाय.
धनाजी दादा हाय. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. धनाजी दादा, नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Ashwini somoshi channel comedy video असतात, नक्की जाऊन बघा. व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा.
संदीप दादा नमस्कार ताई.
नमस्कार संदीप दादा, नमस्कार. श्री स्वामी समर्थ. जेवण झाले का संदीप दादा? झालं का सर्वांचं जेवण झालं का? संदीप दादा जेवण झालं का?
थांब, तुला सोडून येते मी. येऊ का सोडून तुला?
नमस्कार नमस्कार संदीप दादा.
नमस्कार नमस्कार धन्यवाद. तुला सोडून येते, आम्ही इकडे जाणार परत आईस्क्रीम खायला. श्री स्वामी समर्थ सर्वांना. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Ashwini Somoshi channel comedy video असतात, नक्की जाऊन बघा. व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा. संदीप दादा, झाले जेवणात?
झोपेतून उठले आत्ताच.
हो का? चालते चालते. दाजी आत्ताच उठले झोपतून. दाजी झोपले होते.
Like done.
धन्यवाद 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 संदीप दादा, धन्यवाद. श्री स्वामी समर्थ सर्वांना. असं सपोर्ट करत राहा. Ashwini Somoshi चॅनलला कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की जाऊन बघा. व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा. परी, हिला सोडू नये ग.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. सर्वांना प्रकट दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.
अजय दादांना काय झालं?
काय झालं अजय दादा? अजय ताई का अजय दादा आहे का शिल्पताई आहे? काय झालंय? जेवण झालं का ताई? हो हो, जेवण झालंय दादा, जेवण झालंय.
नमस्कार ताई साहेब.
नमस्कार नमस्कार. कोण आहे? दादा आहे का ताई आहे? शिल्पताई आहे का? श्री स्वामी समर्थ. झालं का शिल्पताई, अजय दादा, जेवण झालं का दुपारचं?
ताई साहेब क्यूट दिसता.
हम्म?
ताई साहेब क्यूट दिसता. शीतल ताईचा या शिल्पा.
हा, ताईच वाटतं, शीतल ताईचे. धन्यवाद ताई. धन्यवाद ताई.
बाय ताई, नंतर भेटू.
हो, चालते चालते संदीप दादा, चालते. नक्की नंतर भेटू. धन्यवाद.
मी शिल्पाताई आहे.
शिल्पा आहे ना. धन्यवाद शिल्पताई, धन्यवाद. लाईव्ह जेवण झालं का ताई? ताई, जेवण झालं का? मुलं काय करताय?
शिल्पाताई, मुलं काय करताय? आमच्या मुली बसल्यात खेळत बाहेर. बाहेर खेळताय. श्री स्वामी समर्थ सर्वांना. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Ashwini Somoshi channel comedy video असतात, नक्की जाऊन बघा. व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा. हरीला म्हणते चल म्हणून सोडवायला. असंच सपोर्ट करत राहा. शिल्पाताई, आज स्वामी प्रकट दिन आहे. तुम्हाला स्वामी प्रकट दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. शिल्पाताई, आज श्री स्वामी समर्थ महाराजांच्या प्रकट दिन आहे. तुम्हाला खूप खूप शुभेच्छा प्रकट दिनाच्या. नाही काय नाही राग नाही. चांगलं. उन्हात चाललेत का? चालतंय चालतंय. धन्यवाद सर्वांना लाईव्ह आल्याबद्दल. असंच सपोर्ट करत राहा Ashwini Somoshi चॅनलला. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटूया पुढच्या लाईव्हला. तोपर्यंत बाय. करू का बंद?
किती मिनिटं किती मिनिटं आहे?
14. तुम्हाला पण शुभेच्छा.
तुम्हाला पण शुभेच्छा.
धन्यवाद ताई, धन्यवाद. धन्यवाद शिल्पाताई. काल लाईव्ह वर तुम्ही दाखवत होता ना, बाळू मामाचे आरती चालू होते ना, आम्ही बघितली शिल्पाताई. धन्यवाद, आम्हालाही दर्शन घडले. तुम्ही दाखवले लाईव्हला, आम्हालाही दर्शन घडलं ताई. चालतंय तर मग सर्वांना बाय. करू का बंद? हो, बाय शिल्पाताई, बाय संदीप दादा. भेटूया पुढच्या लाईव्हला.
बारामतीला आले का? हो का? चालते चालते. बारामतीला आले का? चालतंय. काही खरेदी करायचंय का? हो, तिला पाठव इकडं.
चला बाय, नंतर बोलू ताई.
हो, चालते चालते ताई. Bye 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 ताई, बाय दादा, संदीप दादा. इकडे म्हणावं तिला, म्हणा इकडे.